जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत प्रस्तुत प्रस्तुत. सांगली जिल्ह्यातील एकावन्न भोसे जिल्हा परिषद गटात भाजपचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी जयश्री वहिनी पाटील, सौ सुमनताई सुरेश खाडे, भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई सुशांत खाडे यांच्या हस्ते नारळ फोडून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आलं. सांगली जिल्ह्यातील एकावन्न जिल्हा परिषद गटात भाजपाकडून आशिष जयवंत जाधव निवडणूक लढवित आहेत, तर एकशे एक सोनी पंचायत समिती गणातून भाजपाकडून महादेव माळी हे निवडणूक लढवित आहेत, तर एकशे दोन भोसे पंचायत समिती गणातून भाजपाकडून बाळासो उर्फ मनोज भूपाल पाटील हे निवडणूक लढवित आहेत. आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत भाजपाचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भोसे जिल्हा परिषद गटातील नागरिक व महिला या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि पावसाच्या कक्षेमध्ये आलो म्हणून आपण वाचलो, नाहीतर खूप भयानक परिस्थिती झाली असती. ह्यावेळी चिंता करू नका, पाणी भरपूर आहे, सगळं पाणी सुटले. जोपर्यंत तुम्ही पंप बंद करू नका म्हणून नाही तोपर्यंत पंप बंद करत नाही मी, त्यामुळे चिंता करायची नाही. ही महत्वाची गोष्ट आपल्याकडे झाली. पाण्याची, प्यायच्या पाण्याची स्कीमा तयार झाली आपल्याकडे, रस्ते तयार झाले, सभामंडप तयार झाले, आपल्या भोश्यातले सगळे ब्रिज तयार झाले. एक ब्रिज तुमचा तेवढा बाकी आहे, चर्मकार वस्तीपरचा ब्रिज तो बाकी आहे, त्याचंही आपण एस्टिमेट केलेला आहे. आणि असं करत असताना एक आणखी समस्या माझ्यासमोर मांडली गेली, आमचा भोसे तलाव कायमचा भरण्यासाठी आपण काय करा, कायमचा भरला पाहिजे, कारण त्या भोसे तलावाच्या त्या खालून जवळजवळ सगळ्या गावच्या पाण्याच्या स्कीम आहे, सोनीच्या आहे, पाटगावच्या, सगळ्या गावाच्या स्कीम पाण्याच्या स्कीम आहे. त्यामुळे तो तलाव भरण्यासाठी बनेवाड्यातून पाणी आणायचं आपल्याला, आणि बनेवाड्यातून तो कायमस्वरूपी तलाव आपण भरायची भूमिका आम्ही मांडली, शासनाने ते मंजूर केली. आता आचारसंहिता संपली की टेंडर निघेल त्याचं, आणि ताबडतोब बनेवाडीमधून पाणी आपण भोसे तलावात कायमस्वरूपी भोसे तलाव भरण्यासाठी आपला प्रयत्न असेल, एवढं मला पण तुम्हाला आज सांगायचं.
आणि ह्या गोष्टी करत असताना गावातल्या समस्या छोट्या मोठ्या, रस्ते आतले रस्ते राहिले असतील, मेन रस्ते तर सगळे झालेले दिसतात आपल्याला. सोनीला जोडायचं म्हणा, पाटगावला जोडायचं म्हणा, इकडं हायवेला जोडायचं म्हणा, बाकीचे रस्ते चांगले झाले दिसते, चांगले रस्ते झालेले आहेत. पण काय रस्ते अजून अजून आहेत, तेही रस्ते आपल्याला करायचे. काय सांगायचं, जे उमेदवार जिल्हा परिषदचे उमेदवार इथे येणार आहेत काँग्रेसचे, किती कौतुक करावं ते जर कमी आहे. किती कौतुक करायचं. ह्यानं त्याच्या सोनी गावातच लय दिवं लावलं, बरोबर ना? आणि प्रत्येक दिव्याचा साक्षीदार मी आहे. ना ना सांगू तुम्हाला, एक सांगतो तुम्हाला, ह्या शेतकऱ्याची मार्केट कमिटी असते. कुणाची असते? शेतकऱ्याची असते ना. शेतकऱ्याचा अधिकार असतो. ह्या बाजाराला चेअरमन झाल्यानंतर ह्यानं असा हात मारला, असा हात मारला, चाळीस कोटीचा हात मारला. आणि हे माझ्या निदर्शनाला आलं, त्यावेळी मंत्री होतो मी. आणि त्यावेळी त्याची इन्क्वायरी चालू केली, इन्क्वायरी झाली, सगळं झालं, दोष झाला, सगळा झाला. आता ह्यावर पनिशमेंट होणार आहे, कारवाई होणार आहे, तेवढ्यात हायकोर्टात जाऊन त्यावर स्टे घेतला. पण स्टे घेऊन थांबणारी आम्ही माणसं नाही आहे. आचारसंहिता संपली की परत आम्ही ती पानं उघडायला चालू करणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आणि आम्ही ते करू, कारण हा शेतकऱ्याचा पैसा आहे, कुणाच्या बापाचा पैसा नाही आहे. त्या सोन्यामध्ये काय करायचं? चर्मकारचं समाज मंडळी बांधते. चर्मकार लोक माझ्या जातीचे लोक आहे, मला आग्रहाने सांगितले आम्ही तुमच्या जातीचे, आम्हाला एक सभा मंडप बांधून द्या. सभा मंडप बांधायला चालू केलं. मग खिडकी इकडं नको, दरवाजा तिकडं नको, हे करो ते करो, काम बंद करायचा प्रयत्न केला. अरे तुला काय जाते खिडकी कुठे केली म्हणून, पण अर्थ निर्माण करायचा. तिथं आम्ही उपकेंद्र चालू केलं, तर आरोग्याची स्कीम आहे, शासनातून पैसा आणला, बांधायचं होतं, सगळ्यांना सुसोय होती, दवा पाणी मिळेल. मग ते इथं नको तिथं, तिथं नको इथं, सहा महिने त्यात घालवलं, तिथे आडवं पडले. शेवटी जबरदस्ती आम्ही बांधलं ते आणि चालू केलं आम्ही ते. तिथं जल जीवन मशीनची स्कीम, पाण्याची स्कीम आहे ना, जल जीवन मशीनचा, हो त्या काटरोड कोण कॉन्ट्रॅक्ट होता त्याला भेटला, त्याचं साठलोड काय झालं ते मला माहित नाहीये. पण ज्यावेळी तो काम चालू करायला लागला त्याला तिथं अडथळा निर्माण केला. हे काम मलाच पाहिजे ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला, तेही आम्ही हाणून पाडलं आणि कॉन्ट्रॅक्टला सांगितलं नाही तुझं काम तू करायचं तर ताबडतोब ते कंप्लीट करायचं, काम चालू आहे आता ते. म्हणजे ह्यांच्या गावात ही दशा आहे, तुमच्या गावातून काय करणार आहे हे मला प्रश्न पडलाय मोठा. हा विचार करा. असली भ्रष्टाचारी माणसं, असली माणसं आपण इथं देऊ नका, आणू नका. आपल्या गावाचं वाटोळ सोन्यासारखं गाव झालंय आणि आता आम्ही सोन्यासारखी माणसं दिले तुम्हाला, जे स्व खर्चानं स्वतःच्या खिशातनं ते काम करणार आहेत अशी माणसं आहेत. शासनाचा पैसा मी आणतोच आणतो.
आता बऱ्याच जणांनी आपलं मनोगतात व्यक्त केलं आशिष जाधवांबद्दल, पण मला खरोखर वाटतं की एक होतकरू आणि चांगला तरुण तळागाळातनं आलेला आहे हा. आणि ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच येत्या पाच तारखेला आपण ह्या तिन्ही जे आपले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की जो तळागाळातनं आलेला असतो, गरिबीतनं आलेला असतो, तर त्याला आपल्याबद्दल आता त्यांनी आपल्या मनोगतातनं सांगितलं की मुलांसाठी काम करायचंय, महिलांसाठी काम करायचंय, तर हे भविष्याबद्दल जे त्यांचं बोलणं आहे ते खरोखर मला चांगलं वाटलं, कारण पुढची पिढी ही मुलांच्यातनं घडणार आहे आणि आपल्याला माहिती आहे महिलांचं मतदान हे कधीही बदलत नाही. त्यामुळे आपण सर्व पन्नास टक्के महिला आहोत, तर आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे आपले तिन्ही जे उमेदवार आहेत तर यांना आपण निवडून आणायचे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की भोसे गावावर मदन भाऊंचं नेहमीच पूर्व भागात वर्चस्व होतं, तर आताच एकांनी प्रवेश केला दादांनी, तर त्यांनी सांगितलं की मी मदन भाऊंचा कार्यकर्ता आहे. तर मला वाटतं की मी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं आणि आज भोसे गावात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीतनं प्रवेश केल्यानंतर आले. आणि हे जे परिवर्तन होत आहे तर ते खरोखरच म्हणजे एक चांगले आपल्याला दिशा दाखवणार आहे, विकासाची दिशा दाखवणार आहे. आपल्याला सुरेश भाऊंबद्दल माहितीच आहे की मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा भाऊंना कुठलंही काम सांगितलं, आमचे कार्यकर्ते आले आणि सांगितलं भाऊंकडे हे काम आहे तर वहिनी तेवढं सांगा, तर कधीही भाऊंनी काम केलं नाही असं झालं नाही. तर आणि आपल्या इथे कोट्यावधीची पूर्व भागात जी कामं आली आहेत तर ती भाऊंच्यामुळे आली आहेत. त्यांना कधीही म्हटलं की आमच्या पक्षातली लोक आली तर, तर भाऊ म्हणायचे नाही, आपल्या हातात आहे तेवढं आपण करतोय आणि हे गोरगरिबांसाठी जनतेसाठीच करायचंय. त्यामुळे अनेक कामं अशी कोट्यावधीची कामं आपल्या पूर्व भागात झालेली आहेत. तर मला वाटतं की आता सुद्धा आपण हे तिन्ही जे आपले उमेदवार आहेत तर यांना जास्तीत जास्त मतं देऊन निवडून आणायचंय. कारण सरांनी आताच सांगितलं की आशिषाला मी सांगितलंय की सकाळी बोलायचं तेच दुपारी बोलायचं आणि संध्याकाळी बोलायचं. तर मला वाटतं त्यांनी निवडून आल्यावर सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी चोवीस तास काम करावं, आपल्या भागातल्या लोकांचं कल्याण करावं अशी मी सदिच्छा व्यक्त करते. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित राहिलात ते सर्वांचेच आशीर्वाद या तिन्ही उमेदवारांना मिळतील आणि त्यांना तुम्ही निवडून द्याल अशी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आज आपण म्हणतोय की भाजप पक्ष भाजप पक्ष आम्हा भाजप पक्षांना निवडून द्या, पण भाजप पक्षच का हा प्रश्न नाही कळत कोणाला. मला महिला वर्गांना आवर्जून सांगायचंय की ज्या वेळेला आपण पूर्वी बघायचो त्यावेळेला आपण घरीच बसायचो, आपली बँक अकाउंट नव्हती, लाडक्या योजना लाडक्या बहिणीसारख्या योजना नव्हत्या. पण ह्या योजना कधी आल्या? भाजप पक्षाच्या काळामध्ये. शिक्षित असो अशिक्षित असो, आपले बँक अकाउंट होते का? नव्हते. जी आर आला की आपले बँक अकाउंट पाहिजेत आणि बँकेमध्ये लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये येणार आहे. सगळ्यांच्या नवऱ्यांनी गाडी बस केली आणि बँकांना बायकांना बस बँकमध्ये घेऊन गेले आणि अकाउंट काढले. हे कधी शक्य झालं? भाजप पक्षाच्या काळामध्ये. त्यामुळे महिला वर्गांना माझं एकच आव्हान असेल की जो पक्ष आपली काळजी करतोय त्या पक्षाच्या मागे आपण उभं राहायची गरज आहे. कारण जो पक्ष आपल्या महिलांना मान सन्मान द्यायचं काम करतोय, निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्या महिलांना सहभाग नोंदवतोय, त्यासाठी आपण भाजप पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि विकास कामांचं बघितलं तर प्र, प्रचाराच्या माध्यमातून मी खूप ठिकाणी फिरता असता पप्पांचं तारीफ मी इतकं ऐकते की लोक म्हणतायत की काही काही ग्रामीण भागामध्ये गावं ही मागणीमुक्त झाली आहे. त्यामुळं आज पप्पांची सून म्हणून <laughs> एक खूप एक अभिमानाची गोष्ट आहे आणि एक कौतुकाची गोष्ट आहे की अशा भावाची मी सून आहे. <clears throat> कारण सांगलीमध्ये पण फिरत असताना आईचा दबदबा म्हणा, सुमनताईंचा दबदबा म्हणा, पप्पांचा दबदबा आणि त्यांच्यासाठी असलेला एक आदर मी मिरजमध्ये बघत होते, पण तो मला सांगली भागामध्ये पण बघायला मिळाला. आज महिला मोर्चाच्या वतीने मला खूप आनंद होतोय की आज भाऊंच्यामुळे, आईच्यामुळे लोक म्हणतायत की ताई तुम्ही राजकारणात आला, पण आता आम्हाला तुम्हासोबत काम करायची इच्छा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माझी विनंती असेल की आपल्या आपल्या प्रभागातून ज्या महिला खरंच काम करायचं आणि ज्यांना आपल्या गावासाठी काम करायचं आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा, आईला करावा आणि भाऊंच्या माध्यमातून तुम्ही मला जुळावं, ही तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शनच्या वेळेला फिरताना महिलांचा एक प्रश्न कायम आहे की घर बसल्या उद्योग. पण घर बसल्या उद्योग करताना मला प्रत्येक माता भगिनींना एक गोष्ट सांगायची आहे की आपण घर बसल्या उद्योग तुम्ही मागता, पण मी विचारलं की तुम्हाला घर बसल्या उद्योग काय हवा आहे तर आपल्या माता भगिनींना सांगता येत नाही. ताई तुम्ही काय पण द्या आम्ही करतो, पण मी काहीही दिलं तर हा उत्साह फक्त आठ दिवसाचा आहे. त्यामुळे तुम्हाला एक आव्हान असेल की तुमच्या कलागुणांना तुम्ही वाव द्यायला पाहिजे. तुम्हाला काय आवडते हे तुम्ही बघण्याची वेळ आहे, कारण भाजप सरकार असेल, आई असेल, पप्पा असतील, तुमच्या पाठीशी उभा आहे. कारण योजना जशी जन्मलेली मुलगी आहे तसे वयोवृद्ध आजीपर्यंत आपल्यासाठी योजना आहे. पूर्वी मुलगी जन्माला आली की माता भगिनींना टेन्शन यायचं, पण आता मुलगी जन्माला आली की उलट चित्र आहे की आपल्याला एक सुकून मिळतो आणि आपण म्हणतो की मुलीची एक योजना करा. हे आपल्या माता भगिनीसाठी खूप चांगलं कार्य आपल्या भाजप पक्षाने केलंय आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सुमनताईंनी ते उपक्रम राबू केलाय. तो म्हणजे काय, त्या महिलांच्या इथे जातात, त्यांच्या समस्या ऐकतात आणि जर माता भगिनींना गरज आहे उद्योगाची, तिथं त्या दहा महिला असतील, खूप महिला असतील, त्या गावातल्या असतील, तिथं जातात, अधिकारी स्वतः येतात आणि महिलांना प्रशिक्षण देतात. अजून काय हवंय? तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती असेल की तुम्हाला जर खरंच उद्योग करायचे असतील तर तुम्ही आईशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी करा आणि भाऊंच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळतीलच. पण आपल्या सगळ्यांना एक विनंती असेल की भाजप पक्षाने जे जे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत त्या सगळ्यांच्या पाठीशी खास करून महिलांनी जास्त प्रमाणात उभं राहावं, कारण ज्या ज्या वेळेला विचार होतो, ज्या ज्या वेळेला वोट मागितलं जातं त्यावेळेला सगळ्यात जास्त लक्ष कोणाकडे असतं तर आपल्या महिलांकडे असतं. त्यामुळं आता तुमची वेळ आहे, लाडकी बहीण काय आहे हे तुम्हा देवा भाऊंना, नरेंद्र मोदींना आणि आपल्या भाऊंना दाखवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना एक विनंती की आपल्या भाजप पक्षाची, आपल्या भाजप पक्षाच्या वरिष्ठांशी तुम्ही खंबीर पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, त्यांना साथ द्यावी आणि आपल्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणावं, इतकंच विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
मला सर्वांनी हा नवखा उमेदवारानुसार डिवचायचा प्रयत्न केला भाऊ पुढच्या माणसांनी, पण मला सर्वांना सांगायचं आहे, गेले आठ नऊ महिने काम करत असताना मी सर्वांना माझी जडणघडण सांगितले, पण आदरणीय भाऊच्या पुढे एक दोन मिनिटात मला व्यक्त व्हायचं आहे. कारण दोन हजार आठ ला माझी दहावी झाली, दहावी पर्यंत भाऊ कधी मला पायात घालायला चप्पल मिळाली नाही, दप्तर नेण्यासाठी कधी मला पिशवी मिळाली नाही. मी वायरच्या पिशवीतनं दप्तर नेलेला मुलगा आहे. एका वहीमध्ये दोन दोन तीन तीन विषय घालून मी अभ्यास केलेला मुलगा आहे. अशा कष्टातनं दोन खोल्यांचं मातीचं घर होतं, तीस गुंठे जमिनीत जमीन होती, त्यातनं पिकवायचं किती खायचं किती हा प्रश्न असायचा. एक वेळचं जेवण मला मिळत नव्हतं आम्हाला घरात. आम्ही तीन भावंड, पैशाअभावी माझ्या बहिणीलाच भाऊ शिक्षण घेता आलं नाही. माझ्या बहिणीचं लग्न लवकर करण्यात आलं कारण पैसे नव्हते, तिला मोकळी घरात कशी बसवायची. पण आईने पस्तीस रुपये पगार मी द्राक्ष बागेत कामाला जात होते. आई ते पैसे तिने साठवले. मी कधी तिला दहा रुपये मागितले, वीस रुपये मागितले, तिला कधी चप्पल आणायचं असेल तरी सुद्धा तिने आणलं नाही. ती अनवाणी कामाला गेली कारण तिला मुलं शिकवायची होती, दारिद्र्य संपवायचं होतं. आणि आई वडील सेंटरिंग काम करत होते. दिवाळीचा पाडवा आला तरी आम्हाला कधी दिवाळी मिळाली नाही. दिवाळीच्या पाडव्या दिवशी संध्याकाळी भाऊ आईने लाडू वगैरे करून दिले, तर काही मुलं दारात यायची, लाडू आणि कानूल घेऊन यायची. त्यावेळेला आम्ही आत आईला चुलीपुढे जाऊन म्हणायचो, आई आमच्यासाठी काय दिवाळी बनवलीस की नाही ग? तर आई सांगायची रडून खुशीत घेऊन म्हणायची की आपले बाबा यायचे वाट बघा. ज्या वेळेला एखादी व्यक्ती सेंटरिंग कामावर असताना एखादी व्यक्ती भाऊ पैसे घेऊन यायची आणि ते पैसे आमच्या दारात आणून सांगायची की हे बापूंनी पैसे पाठवले. त्यानंतर आम्ही आईला घेऊन जायचो, बाजार आणून संध्याकाळपर्यंत आईने दिवाळी बनवली आणि संध्याकाळी पाडव्याची साडेपाच पर्यंत दिवाळी ताट आमच्या समोर ठेवलेलं आहे. अशा परिस्थितीतून मी घडलोय.
अशा परिस्थितीतून घडल्यानंतर मला सांगा, या सगळ्या जमिनीची नाव जे आहे ती मला माहिती आहे, सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या अडचणी मला माहिती आहे. मी वाडी वस्तीवर राहतोय भाऊ, माझ्या घरी राहत जायला रस्ता व्यवस्थित नव्हता, अजून पण नाहीये. पण मला माहिती आहे वाडी वस्तीचे प्रॉब्लेम काय आहेत, गावातले प्रॉब्लेम काय आहेत, सर्वसामान्य जनतेचे प्रॉब्लेम काय आहेत. आणि भाऊ, आपल्या भोसे जिल्हा परिषद गटातील जी ग्रामीण भागातील जी मुलं आहेत, बरीच मुलं आहेत की काही आर्थिक अडचणींमुळे असतील किंवा काही कौटुंबिक अडचणी असतील, त्यांना शिक्षण घेता येत नाही. आणि म्हणून तुमच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा तुम्ही वाढदिवसा दिवशी वही किंवा शैक्षणिक साहित्य घेऊन या, बुके आणू नका, ही संकल्पना राबवायचं ठरवलं, त्यावेळेला खऱ्या अर्थानं माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं की भाऊंचा जो वाढदिवस आहे चांगल्या पद्धतीने आपण करायचा. त्यावेळेला मी वाढदिवस शुभेच्छा द्यायला गेलोच वह्या घेऊन, पण ती संकल्पना आम्ही बारा गावात राबवली. सर्व लहान मुलांना प्रत्येक शाळेतून वही वाटपाचा कार्यक्रम राबवला. त्याच्यानंतर गणपती मंडळ असतील, दुर्गा माता मंडळ असतील, सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या. माझ्या माता भगिनींचा विचार, भाऊ ग्रामीण भागामध्ये एखादं व्यासपीठ नसतं म्हणून मी माता भगिनींचा विचार केला, कारण यात्रा आली की ऑर्केस्ट्रा, तमाशा ह्या पुरुष मंडळीचे चांगले कार्यक्रम असतात, पण माझ्या माता भगिनींना त्याचा आनंद घेता येत नाही. म्हणून ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावामध्ये आदरणीय मावशींना सोबत घेतलं. जयश्री त्यावेळेला थोडी तब्येत ठीक नव्हती, मग तुमचं ज्यावेळेला मुंबईला होता, मी प्रशांताशी चर्चा केली होती, पण मावशींना सोबत घेतलं आणि बारा गावात माझ्या सर्व माता भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी, त्यांचं समाधान मिळवण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचे कार्यक्रम बारा गावात राबवले आणि माझ्या माता भगिनींचा आनंद मी मिळवला. लाडकी बहीण योजना तर आहेच, सर्वजण म्हणायचे भाजपच्या पाठीमागे लाडकी बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेच. लाडक्या बहिणीने काय करून दाखवले हे आता सगळ्यांना सांगावं लागणार नाही. एवढ्या मोठ्या मताधिक्यानं महाराष्ट्र शासनात एवढं स्ट्रॉंग त्या ठिकाणी खुर्चीवर बसले, ते लाडक्या बहिणींमुळे बसले. भाऊ, मी थोडंसं लवकर सांगतोय असं मला वाटतंय, पण मला हे ऐकायला मिळालेलं आहे. तुम्ही बोलाल की अधिवेशनामध्ये काही तरतूद होते आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी पंधराशेच्या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता चालू होणार. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करणार आहे माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी. मला एवढंच सांगायचं आहे, आठ नऊ महिने झालं तुमचं पोरगं एवढं प्रामाणिक पळतंय. मी मला तुम्ही पोटात घेतलंय. ही जनता जी आहे भाऊ, भोसे गटात, भोसे गावात लोक म्हणायची की पन्नास टक्के गट काँग्रेसचा आहे, पन्नास टक्के भाजपचा आहे, पण मी भाऊ आज या ठिकाणी भाऊक झालोय, कारण मी आज या गावामध्ये फिरतोय. मला माहित आहे जयश्री वहिनी, पूर्ण गाव या आशिषला पोरगं म्हणून पोटात घेतलं. या भोसे गावानं पूर्ण गावानं पोटात घेतलं. मनोज तर ह्याच गावचे आहेत, पण भाऊ समोर येत नसतील, समोर येत नसतील, पण बऱ्याच लोकांनी मला वैयक्तिक बोलवून सांगितलं की बाळा तू काळजी करू नको, तुमच्या पाठीमागे मी आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलंय. पण रात्री दोन दोन तीन तीन वाजता समोर समोर दिवसभर फोन करतोय, झोपेत उठवतोय, तीन मिटिंगला घेतोय. काय बाबा माझ्या भोसेकरांना त्रास देत आहे?
रात्री तीन तीन साडेतीन वाजता मिटिंग का आणि आता पाया पडतायत? टीका मला करायची नाही, पण एवढंच सांगायचं आहे की जे काही तुम्ही केलं हे जनतेला माहित आहे. तुम्ही किती जरी ओरडला तर जनता तुम्हाला आपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण जनतेने ठरवले आपल्या गोरगरीब कुटुंबात आलेलं पोरगं तरुण पोरांसाठी मी भाऊ म्हणून आहे, माता भगिनीसाठी मी मुलगा म्हणून आहे, ज्येष्ठांसाठी मी नातू म्हणून आहे, आणि सर्वांना सांगतो छोट्या मुलांसाठी मी मोठ्या भावाचं काम करणार आहे. तरुणांसाठी असेल, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अगदी प्रामाणिक सेवा करण्याचं काम हा आशिष जाधव करेल हे या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो. भाऊनी जी विकासाची गंगा या ठिकाणी वाहिलेली आहे पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये, ही विकासाची गंगा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहिलेली आहे की प्रत्येक गावात भाऊ जेव्हा मी उपक्रम राबवत असताना गेल्यानंतर विचारलं की सांगायचं तुम्ही खाडेबाबांना उभारणार आहे ना, शंभर टक्के निवडून येणार. खाडेबाबांना आहे ना, शंभर टक्के येणार. का तर एवढी मोठी विकास कामं, एवढी विकास कामं केलेली आहे की लोकांना बोलायला जागा राहिलेली नाहीये. आपल्या या गावामध्ये जलजीवनची कामं चालू आहेत, ती थोडीशी कामं या ठिकाणी आटोपल्यानंतर आपल्या गावात सुद्धा चांगल्या प्रकारचे रस्ते होतील आणि याची ग्वाही आज आम्ही देतो. जिल्हा परिषद तुम्ही प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून दिल्यानंतर केंद्रात सरकार आपलं आहे, राज्यात सरकार आपलं आहे, आमदार आपल्या घरचे आहेत, त्यामुळं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो काही निधी मोठ्या ताकदीने आणायचा आहे तो आम्ही तिघही मिळून आणू आणि मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी करू. या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. सोबत अजून एक मला अभिमानाची आणि आपल्या या पूर्ण मिरज मतदारसंघासाठी, जिल्ह्यासाठी एक गुड न्यूज आहे ती सांगायची. कालच सोशल मीडियाच्या माध्यमातून एक न्यूज येते, आदरणीय भाऊचे मोठे बंधू, आपल्या सर्वांचे, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक अशोक आबा यांना केंद्र सरकारचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. पद्मश्री आहे का कोण जिल्ह्यामध्ये असा? का का घोषित झाला असेल? कारण अगदी कष्टातून जशी मी माझी जडणघडण सांगितली त्याच्यापेक्षाही वाईट जडणघडण आदरणीय भाऊची सुद्धा होती. अजूनही अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वर्षाच्या मातोश्री भाऊच्या गेल्यानंतर स्मरणशक्ती भाऊ खूप खूप मस्त आहे. गेल्यानंतर मी ज्यावेळेला जातो त्याला मला सुद्धा म्हणतात बाळ जेवून घे पहिला, मावशी वाट बघत असतात. खाडे कुटुंब हे असं कुटुंब आहे की कोणत्याही पक्षाचा, गटाचा, तटाचा, जातीचा, धर्माचा त्या ठिकाणी घरात विचार केला जात नाही. जो गेटच्या आत आलाय त्याचं काम तर पूर्ण होतच, पण त्याला चहा, नाश्ता, जेवण विचारल्याशिवाय भाऊनी कधी घालवलं नाही. कारण एक प्रेमाचा सागर घरात सांभाळून ठेवलाय म्हणजे आदरणीय मावशी. दुपारच्या वेळेत गेलं, संध्याकाळच्या वेळेत गेलं, पेरू आण रे, सफरचंद आण रे, चिक्कू आण रे, आणि काहीतरी खाऊन जा रे, म्हणजे एवढे प्रेम दिलंय, एवढं प्रेम मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याने दिलंय. मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही आम्हाला निवडून तर द्यालच, पण एक सांगतो, डायरेक्ट दरवाजा भाऊचा उघडा आहे, कोणाचंही काही काम आमदारांच्याकडे असेल तर तुम्ही डायरेक्ट जात जावा, तुम्हाला भरभरून प्रेम त्या ठिकाणी मिळेल, भरभरून प्रेम मिळेल.
असे आमदार कुटुंब आपल्याला भाग्याने लाभलेलं आहे. अशोक आबांना तर पद्मश्री पुरस्कार मिळाला, त्याबद्दल आम्ही मी स्वतः भाऊ माझ्या भोसे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आपल्या मिरज मतदारसंघासह जिल्ह्याच्या वतीनं भाऊचं अभिनंदन या ठिकाणी करूया. थोड्या वेळाने फोनवर सुद्धा आम्ही बोलू. त्यात माझी इच्छा आहे की आपण एक मोठा जिल्ह्यातला एक मोठा कार्यक्रम आपण आबांच्यासाठी राबवूया. सर्व जनता या ठिकाणी ताकदीने येईल आणि आबांचा एक अभिनंदनाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी सत्काराचा घेऊया. सोबतच स्वातीताई या ठिकाणी बसले. स्वातीताई आणि आमचे सर्वांचे नेते सुशांत दादा यांचे चिरंजीव श्लोक श्लोक खाडे जो खूप ऍक्टिव्ह आहे, त्याला संविधानाची परीक्षा ही केंद्राची घेतली होती. त्या केंद्राच्या संविधानाच्या परीक्षेमध्ये पन्नास पैकी शेहेचाळीस गुण मिळाले आणि महाराष्ट्र राज्यामध्ये तो पहिला आला. महाराष्ट्र राज्यामध्ये. भाऊ, मला असं वाटतंय संविधानाचा अभ्यास मला आम्हाला श्लोक शिकावा लागणार आहे भविष्यात. एवढ्या कमी वयामध्ये तो खूप ऍक्टिव्ह मुलगा आहे, खूप हुशार आहे. खरोखर आम्हाला अभिमान आहे श्लोक सुद्धा एवढ्या कमी वयामध्ये तो राज्यामध्ये पहिला आला आणि जिल्ह्याचं मिरज मतदारसंघाचं नाव त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने उंचावलेलं आहे. त्यामुळे श्लोक सुद्धा सत्कार आदरणीय आबांसोबत आपण करूया, हे या ठिकाणी मी सर्वांना सांगतो. सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, आठ ते नऊ महिने झालं मी तर पळतोय, नौका नौका म्हणून समोरचे बोलतायत, पण पाच वर्षानंतर मी त्यांना जागा ठेवणार नाही, नौका नाही. त्यांनी पंचवीस तीस वर्षामध्ये जे काही केलं नाही ते तुम्हाला सांगायची गरज नाही, त्यांनी काय केलंय सांगणार नाही मी, पण त्यांनी विकास कामं काही केली नाही. पण मी आज तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, या भोसे गावामध्ये, भोसे जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावामध्ये खऱ्या अर्थानं भाऊंचे हात बळकट करून आपण आमदारांच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषद माध्यमातून प्रचंड अशी विकास कामं आणूया आणि प्रामाणिक सेवा करायचं काम आपण हे प्रामाणिकरित्या सर्वजण मिळून करूया, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.